अध्याय 1, Shlok 11. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. याचा अर्थ असा की दुर्योधन आपल्या सैन्याच्या सेनापतींना आज्ञा देतो, तुम्ही सर्वजण तुमच्या तुमच्या स्थानावर योग्य रीतीने उभे राहा आणि सर्व बाजूनी भीष्माची रक्षा करा. या श्लोकात दुर्योधन, जो भौतिक इच्छेचा प्रतीक आहे, आपल्या सैन्याला भीष्म म्हणजेच अहंकाराची रक्षा करण्याचा आदेश देतो. जीवनाच्या या युद्धभूमीवर प्रत्येक आत्मा स्वतःची एक सेना घेऊन येतो: इच्छा, आसक्ती, सवयी आणि इंद्रियांच्या प्रवृत्तीची सेना. जेव्हा अंतर्मनात विवेक आणि आध्यात्मिक जागृतीचे पांडव बळकट होतात, तेव्हा या भौतिक शक्तींना धोका जाणवतो, कारण इच्छा जाणते की तिचे अस्तित्व पूर्णपणे अहंकारावर अवलंबून आहे, या खोट्या ओळखीवर. जीवनाच्या या युद्धभूमीवर प्रत्येक आत्मा स्वतःची एक सेना घेऊन येतो: इच्छा, आसक्ती, सवयी आणि इंद्रियांच्या प्रवृत्तीची सेना. सर्वांनी मिळून भीष्माचे रक्षण करा. अर्थात सर्व इंद्रिय प्रवृत्ती, सर्व सवयी, सर्व आठवणी एकत्र येऊन त्या अहंकाराचे रक्षण करतात, जो म्हणतो मी हे शरीर आहे. भीष्म, दोन्ही कुलांचे पितामह, त्या खोलवर रुजलेल्या मीपणाच्या भावनेचे प्रतीक आहेत, जी चांगल्या आणि वाईट दोन्ही कृतींना अस्तित्व देते. जोपर्यंत अहंकार स्वतःला कर्ता मानतो, तोपर्यंत आत्मा बंधनात राहतो. चांगले विचार आले तरी अहंकार चतुराईने स्वतःला चांगुलपणाचा गर्व म्हणून प्रकट करतो, ज्यामुळे मुक्ती दूर राहते. तरी भीष्म स्वभावतः दुष्ट नाहीत, ते निष्पक्ष आहेत. ते दोन्ही बाजूंना सेवा देतात, कारण अहंकार प्रत्येकात असतो, संतातही आणि पाप्यातही. पण मुक्तीसाठी आवश्यक आहे की हा महान भीष्म एक दिवस पडला पाहिजे. अहंकाराला बाह्य शक्तीने मारता येत नाही, तो फक्त स्वतःच्या इच्छेने गहन ध्यानाद्वारे आत्मसमर्पण केल्यावरच संपतो. महाभारतात पुढे भीष्म स्वतः अर्जुनाला, जो ध्यानस्थ भक्ताचे प्रतीक आहे, सांगतो की त्याला कसे पराभूत करता येईल. हे प्रतिकात्मकरित्या दाखवते की एकाग्र ध्यानाचे बाण त्या अहंकाराच्या हृदयाला भेदून त्याला शक्तिहीन करू शकतात. तरीही अहंकार लगेच मरत नाही. भीष्म आपल्या बाणांच्या शय्येवर तेव्हाच राहण्याची प्रतिज्ञा करतात जोपर्यंत सूर्य उत्तरायण होत नाही, ज्याचा आध्यात्मिक अर्थ असा आहे की आत्म्याला प्रतीक्षा करावी लागते जोपर्यंत अंतर्मनातील सूर्य, दिव्य चेतनेचा प्रकाश, सहस्रार चक्रापर्यंत पोहोचत नाही आणि आत्मा परमात्म्यात एकरूप होत नाही. तेव्हाच निरविकल्प समाधीत अहंकार पूर्णपणे अनंताच्या प्रकाशात विलीन होतो. गीतेच्या या टप्प्यावर भीष्म म्हणजेच अहंकार अजूनही दृढपणे उभा आहे, मायाजालाच्या राज्याचे रक्षण करत आहे. आत्म्याची यात्रा नुकतीच सुरू झाली आहे आणि त्यासमोरच्या सर्वात मोठा अंतर्गत युद्ध अजून बाकी आहे. धन्यवाद.